नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मलाई कुल्फी. तर ह्यासाठी मी ह्या विकास गोल्डच्या फुल क्रीमच्या अर्धा लिटरची एक याप्रमाणे 4 दूध बॅगा घेतलेल्या आहेत. म्हणजे मी 2 लिटर दूध घेतलेलं आहे. ह्याच्यापासून आज आपण मलाई कुल्फी बनवणार आहोत. त्या अगोदर जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बनवूया मलाई कुल्फी. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे पूर्ण दूध कढईमध्ये काढून घेणार आहोत. आपण आता पूर्ण दूध कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण गॅस चालू करू. आपण गॅस चालू केलेला आहे. गॅसची फ्लेम सुद्धा फुल आहे. ह्या दुधाला पूर्ण उकळी येईपर्यंत आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे फुलच ठेवायची. आपलं हे दूध खाली लागू नये म्हणून कंटिन्यू हलवत राहायचं. गॅसची फ्लेम फुलच आहे. आणखी हे आपल्याला कंटिन्यू व्यवस्थित हलवायचं आहे दूध. आणि आपण जे 2 लिटर दूध घेतलेलं आहे त्याचं 1 लिटरच दूध झालं पाहिजे. म्हणजे आपण जेवढं दूध घेऊ त्याचं निम्म दूध होईपर्यंत आपल्याला हे दूध आटवून घ्यायचंय. हे दूध पूर्ण निम्म होईपर्यंत आपल्याला कंटिन्यू ह्याला हलवायचंय. आणि आपण काळजी एवढी घ्यायची की आपली जी दूध आहे ह्या कढईला लागू द्यायचं नाही आपल्याला, त्यासाठी हे हलवायचं. जर खालच्या बाजूनी कढईला आपलं हे दूध लागलं तर आपल्या कुल्फीची चव बदलेल. दूध आटवताना तेवढी काळजी आपल्याला घ्यावी लागते, म्हणून याला कंटिन्यू एकसारखं हलवत राहायचं. आणखीन आपल्या दुधाला काही उकळी आलेली नाही. आपल्या दुधाला आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यम करायची आणि गॅसच्या मध्यम फ्लेमवरच हे दूध आटवून घ्यायचंय आपल्याला. सर्व बाजूनी व्यवस्थित हलवत राहायचे. गॅसची फ्लेम मी मध्यम केलेली आहे. फक्त एवढी काळजी घ्यायची की आपली साय ही ह्या कढईला लागून जळणार नाही किंवा करपणार नाही, याची काळजी घ्यायची. आता आपण हे दूध जे आहे हे निम्म आटवून घेऊया. साईडलाही आपली त्याची साय आहे ती चिटकू द्यायची नाही, ती वारंवार काढून ह्या दुधामध्ये मिसळायची. बऱ्यापैकी आपलं आता दूधही काय आटत आलेलं आहे. हे पहा, असं झाले दुधाचं, खूप छान झालेलं आहे. आणखीन थोडं आपल्याला त्याला आटू द्यायचं आहे. तुम्ही पाहत असताल बऱ्यापैकी आपलं दूध आटलेलं आहे आणि आपलं दूधही पहा एकदम घट्ट झाले. आता आपण गॅसची फ्लेम कमी करू. तर ह्या कुल्फीमध्ये टाकण्यासाठी आपण आता मसाल्याची तयारी करून घेऊ. आता मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे. छान उकळत आहे आपलं दूध. मलाई कुल्फीमध्ये टाकण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. 10-12 बदाम, 10-12 काजू, 10-12 पिस्ते, 2 वेलची आणि अर्धी वाटी साखर. जवळजवळ 100 ग्रॅम साखर आहे. साखर तुम्हाला जशी आवडते तशी घ्या. ते सर्व आता मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. आपण बारीक पूड करून घेतलेली आहे. पहा आपलं दूध किती घट्ट झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण मिल्क पावडर मिसळलेली नाही किंवा खवा मिसळलेला नाही. आपल्या गॅसची फ्लेम जी आहे ती लोच आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मिक्सरला लावून घेतलेले, वाटून घेतलेले ड्रायफ्रुट्स, साखर ह्याच्यामध्ये आणि त्याला एक सारखं हलवत 4-5 मिनिटं झालेली आहेत.
पहा किती छान स्ट्रक्चर आलेलं आहे त्याचे. आपण हे कुल्फीचं दूध आटवून तयार केलेलं मिश्रण जे आहे, आता आपण हे थंड होण्याची, नॉर्मल टेम्परेचरला येण्याची वाट पाहू. थंड होताना सुद्धा त्याला मधनं मधनं थोडं थोडं हलवत राहायचं. आपलं हे आईस्क्रीमचं बॅटर एकदम थंड झालेलं आहे, नॉर्मल टेम्परेचरला आलेलं आहे. आता आपण हे ह्या छोट्या छोट्या मटक्यांमध्ये ते भरून घेणार आहोत. आपण आपल्या कुल्फीचं जे बॅटर होतं ते ह्या मटक्यांमध्ये भरून घेतलेलं आहे. त्याच्यावरती मी हे ड्रायफ्रूट, बदाम, काजू, पिस्त्याची उभे काप त्याच्यावरती टाकलेले आहेत. फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी आपण त्याला झाकण लावू. एकदम पॅक झाकण लावायचं की जेणेकरून पाण्याचा अंश त्याच्यामध्ये जाणार नाही. आणि आता आपण हे आपल्या फ्रीजरमध्ये ठेवून देऊ. 12 ते 13 तासासाठी आपण ह्याला फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. आपण कुल्फी व्हायला आता फ्रीजरमध्ये ठेवलेली आहे. आता आपण 12 ते 13 तास होण्याची वाट पाहू. 10-12 तास झालेले आहेत. आपण आपली ही मटका कुल्फी फ्रीजमधनं बाहेर काढलेली आहे. आता आपण तिचं स्ट्रक्चर पाहूया कसं झालंय ते. खूपच छान झालेलं आहे. अशी ही आपली मटका कुल्फी तयार झालेली आहे. आपली मटका कुल्फी तयार झालेली आहे. आपणही मी सांगितलेल्या पद्धतीने घरच्या घरी अशी कुल्फी बनवून पहा आणि माझ्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. या तर मग कुल्फी खायला.